पप्पा, या का मी pizza आणला.
हा, कोण दिला pizza तुला?
त्या सोनाराने.
पिंपरीकर सोनार.
हा.
बापरे, तर माऊलीसाठी बघा पिंपरीकर सोनार यांनी नाशिक वरून pizza आणून दिलाय बघा.
मम्मी,
काय?
गरम करून दे.
गरम करायचा का?
हा, pizza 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 असं धर बरं का, असं धर.
असं आडवच पकडायला लावलंय का?
हा, नाही असं केलं ना लगेच खाली पडेल मग. असं काढायचं त्याला.
थांब थांब थांब,
उई, दोन दोन pizza आहे.
दोन एक. बाप रे बाप, माऊलीची आज चंगळ आहे, मजा आहे,
गरमच आहे ना थोडं.
गरम नाही. हा, मस्त मजा आहे बाई.
मजा आहे तुझी.
पिल बिल सहित सर्व आहे.
मग दे तू, अ, तिकडे टेप लावेल आहे.
थांब थांब, ओढू नको ओढू.
गरम करावं लागेल ना तो
मला मी पाला पाहायचा pizza कसा आहे. अरे मम्मी, त्याच्यावर जाळी तू वर का?
हम्म. बर, तव्यावर का?
तव्यावर का?
हा हा.
बर, फोड बरं पटकन pizza काय असतं मला तरी बघू दे.
अरे पप्पा, एवढं टेप काढा लागला आधी. दाखव ना मम्मी, मला खोलू दे.
कोल्हे तुटून जाईल ते तिथं, कोल्ह्यात खोलू.
हळू हळू हळू,
दे इकडं, माकडं दे चमचा. ए, ते चाकू दे.
चाकू दे. कसा आहे?
दाखव.
वाव mauli, हम्म, चीज pizza.
चीज pizza मला खायचं आत्ताच्या आत्ता.
गरम तर होऊ दे.
नाही, मला गरम खायचं नाहीये.
नाही नाही, गरम होऊ दे.
नाही नाही.
तू आहे ना पहिले स्ट्रॉबेरी खाई,
नाही, मला नाही खायची.
pizza गरम झाला की मग तूच खा ना.
नाही. वा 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 बापा, हे बघा नाही, याच्यावर टाकायचं pizza.
मी काय आहे?
ये.
मसाला आहे का?
हा, मसाला pizza टाकायचा. हे बघा, दोन दोन.
बापरे, तीन तीन आहेत या सॅचेट, तीन सॅचेट आहे.
तीन तीन
काय आहे?
pizza येतो.
बापरे, एक छोटा आणि एक मोठा pizza.
<laughs> तुम्ही छोटा pizza खा, मी मोठा pizza खाईन.
हा,
खो- खोलायचा काय आला?
आता लगेच नाही, ती गरम होऊ दे पहिले pizza.
Pizza pizza टाकायचे म्हणजे अजून भारी लागत. Pizza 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 दे मला pizza. मला लय जड राहिलाय.
पूर्ण पसरून टाक ना mauli तो मसाला.
अरे, एका जागावर टाकलाय.
टोमॅटो सॉस एक साईडला काढ आता.
मम्मी, खोलून दे गं याला टमाटाला.
प्रत्येकाच्या थोडं थोडं टाकायचं.
हम्म हम्म.
भारी का? वाव, माझ्या तोंडाला पाणी आलं भाऊ.
खा नाही हा बाप्पा.
हा,
याच्यात थोडं तिखट लागत नाही, त्याला मसाला टाकला.
मग थोडी साखर टाकीतो का त्याच्यावर?
नका.